सभा झाली, एक जोरदार सभा झाली, काय म्हणताल या सभेनंतर वातावरण कसं?
आणि आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या पंकजाताई आज माझ्या प्रचारार्थ पाथर्डी शहरामध्ये आलेला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद, म्हणजे आज ही काही नवीन आहे, परंतु नेहमीच ताईंच्या सभेला भरपूर असा मोठा प्रतिसाद असतो. खूप उत्साह तरुणांमध्ये आणि मुंडे परिवारावर राजकारणाच्या पलीकडे प्रेम करणारा वर्ग हा आमच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघात आहे आणि त्यामुळे खूप चांगली सभा आणि खूप मोठा प्रतिसाद आजच्या सभेला दिसून आला.
काही याच्यामध्ये काही मतदारसंघामध्ये काहीतरी विरोध करण्याचा प्रयत्न केला होता, काही सांगण्याचा वेळ सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रीतमसह पंकजा मुंडे यांनी सभा दिली, त्यामुळे त्यांचे
हे प्रीतमताई संघटनात्मक बैठकीच्या निमित्ताने आल्या होत्या. त्यांच्याकडे केज आणि पाथर्डी शेवगाव विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी होती, परंतु मुंडे परिवाराला काही ती बैठक न होता ती सभा होती. त्या दिवशी ताईंना प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून एक नियोजन लावायचं असं अपेक्षित होतं, परंतु प्रीतमताई आणि पंकजाताई आल्या की त्या बैठका होत नाही, त्या सभा होतात.
एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास झाला असताना मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत काही लेट निधी आल्यामुळं, परंतु विरोधक याचा अपेक्षा करतात की बा विकास झाला नाही असा दावा करताय दोन्ही विरोधक.
आणि आता एक जे शेवगावचे विरोधक आहेत ते 10 वर्षानंतर बाहेर पडल्यावर त्यांना तालुक्याची हद्द कुठे हे पण माहीत नाही आहे. दुसरे जे आहेत ते वर्षभरापासून 6 महिन्यापासून फिरताय, परंतु ते विकासावर बोलत नाही आहेत. मला उद्या मतदारसंघासाठी काय न्यायचं आहे, काय घेऊन जायचं, मी काय देणार आहात याच्यावर नाही बोलत. ते फक्त रडताय, संघर्ष झाला आहे, शेवटचं निवडणूक आहे आणि थोडंसं दडपशाही, जे लोक रॅलीत दिसतात, जातीपातीचं राजकारण, हा सगळा विषय त्या निवडणुकीमध्ये आणतात. मला वाटतं हा काही निवडणुकीचा विषय होऊ शकत नाही. संघर्ष प्रत्येकाच्याच जीवनात प्रत्येकालाच आहे.
तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला, आता उल्लेख केला आणि की दडपशाहीचं काय प्रकरण नाही, कोण याच्या पाठीमागे असं वाटतं तुम्हाला?
हे काय होतं, आमच्या मतदारसंघात 4.5-5 वर्ष म्हणजे 4.75 वर्षापर्यंत सगळा समाज एकदम म्हणजे कुठलाही जाती धर्म असो तो एकत्रितरित्या सगळ्यांच्या सुखदुःखात असतो. परंतु निवडणूक आल्यानंतर काही अपप्रवृत्ती अशा आहेत, मी सगळ्याच म्हणणार नाही, परंतु असं की त्याचा जातीपातीचा राजकारणाचा वापर या निवडणुकीसाठी करतो आणि ते दुर्दैव आहे. आणि मग काही आमच्या कार्यकर्त्यांना दम दिला जातोय, बघून घेऊ, समाजाचा दबाव त्यांच्यावर आणला जातोय, निवडणुकीत तू दिसला का, तू फिरला का, तुझ्याकडे बघून येईल, ही माझी शेवटची निवडणूक आहे, त्याच्यामुळे माझ्याबरोबर राहा, समाज म्हणून माझा विचार करावा, असा काहीतरी प्रकार होतोय. आणि ते आमचे कार्यकर्ते सांगतात, आमचे कार्यकर्ते खूप छोटेसे आहेत, पण सगळे जनसामान्यातले आहेत, सगळ्यांनी वेगवेगळ्या म्हणजे ग्रामपंचायत जरी सदस्य असला तर तो लोकांमधून निवडून आलेला आहे आणि त्याला धमकावण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत गेल्या 8 दिवसापासून.
तुमच्या दोन्ही तीन सभेंना ओबीसी असं किंवा मराठा असं या दोन्ही संघांची समाजाची मोठी गर्दी होते. विरोधकांकडून जातीपातीचे राजकारण होतं असं वाटतं तुम्हाला?
नाही, आमच्या परिवाराने कधीच जातीपातीचं राजकारण केलेलं आहे. मी तेच म्हणते की आमचे विरोधक करतात आणि ते दरवेळेस प्रत्येक निवडणूक आली की त्याला जातीचा रंग देण्याचा प्रयत्न करतात.